त्या दिवसात आपण जे काही केलं ना ते त्या अज्ञानीपणाचं लक्षण होतं पण लक्षात देऊ आता ते दिवस राहिलेले नाहीये आणि मला सांग त्या दिवसानं आपण माझा काय उद्धार होणार आहे का म्हणजे ते दिवस तू विसरला भाई तू सांग काय करू त्या दिवसानं मूर्खा सारखा बडबड करू नको अरे ते दिवस तू विसरलाशील पण ते दिवस मी कसे विसरणार ना कारण तुझ्यासारख्या दारिद्र्य चिप्पत पडलेल्या माणसाशी मी मी प्रेरित केला तुझ्या अशिक्ष त्याला वाटेल मी बोलायला अरे

नाही तरुण मुलांसोबत क्लबमध्ये जाऊन अजगानं करणार त्यांच्या क्लबमध्ये जाऊन बघ म्हणजे तेव्हा कळलं काही कळलं तुझ्याबद्दल आणि म्हणूनच म्हणूनच मी तुझ्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला माझ्यापासून दूर झाल्याचा निर्णय घेतला पण हा निर्णय तुझा अपयशी ठेल असं वाटत नाही कारण तू फक्त माझ्या आणि शेवटपर्यंत माझा कारण तुझ्याशी असलेलं नातं मी माझं केव्हाच तोडून टाकलेलं आहे माझ्याशी असलं नातं तोडायला तुला पुनर्जन्म घ्यावा लागेल काय रे स्त्री म्हणजे बाजारात विकणाऱ्या वस्तू प्रमाणे वाटते तुला ना तुझे तत्वज्ञान मला ऐकायचं नाही आणि ते मला आवडणार आहे नाही का हे शरीर सोडून देणं हे आवडत तुझ्या सारख्या माझ्याशी प्रेम करून मी माझं भविष्य अंधार तुझ्यासाठी मी माझ्या भावाशी वाद घालणार आणि त्याचं प्रेक्षित म्हणून मी त्याचे तापकाटचे चटके सुद्धा सहन

म्हणायच <laughs> बघ <बगना। अरे> <laughs> <laughs> ना, <laughs> था। जा था। जा ना अरे बघ तुला वाटत अरे बोल ना झाला आता त्या फोटो पिकून तू माझ्या तू मोकळा होती आजची बात नाही अरे अशा कितीतरी फोटो माझ्याकडे म्हणून मी तुला एक चांगला सल्ला देतो तू माझा स्वीकार कर आणि फोटो करून बसू ना त्या रे गोष्ट लागतात तू जिथे जिथे नोकरीला जाशील ना तिथ येऊन मी वीज घेईन आणि तुझं नाव पुढं करेल चालेल तुला बोल ना अगदी बरोबर बोलले तू माझ्याशी लग्न कर माझा स्वीकार कर मला फीट देऊ आणि तका तर, तर केलेला आहे ना तुझ्या नाव मी विश घेऊन तुला तुझं नाव पुढं करेल आणि तुझ्या वाचलं